वर अ, क- खाजगी विद्यापीठांच्या विषयात किंवा खूप मॉडर्न कॉलेजमध्ये एक चर्चासत्र आयोजित केलं होतं, त्याबद्दल.
आज माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री यांचा सत्कार आणि त्यांच्याबरोबर काही मागण्यांबद्दल एक मोठी सभा आम्ही आयोजित केलेली होती. त्या सभेला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला आणि महाराष्ट्रातून जवळपास अडीचशे तीनशे संस्थांचे संस्थाचालक उपस्थित होते. त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे आम्ही जे मांडले त्याच्यामध्ये एक मुद्दा असा मांडला की इंजिनिअरिंग, फार्मसी, मॅनेजमेंट या बाबतीत डिमांड आणि सप्लाय या बाबतीत काही कुठं प्रमाण व्यवस्थित नाही आहे. म्हणजे विद्यार्थ्यांची डिमांड कमी आणि सप्लाय जास्त, इंटेक कपॅसिटी जास्त आहे. तर आता पुढील काही वर्षामध्ये नवीन इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट, फार्मसी या महाविद्यालयांना शासनाने परवानगी देऊ नये अशा पद्धतीची मागणी केली. माननीय चंद्रकांत दादांनी असं सांगितलं की या मुद्द्यावर आम्ही केंद्र शासनाशी बोललो आणि त्यांना सांगितलं की दोन वर्ष आम्ही एन ओ सी दिल्याशिवाय नवीन फार्मसी कॉलेजला परवानगी देणार नाही. तर हा मुद्दा चंद्रकांत दादांनी त्याचं निरसन केलं. दुसरी गोष्ट अशी की बऱ्याच वेळेला ज्या मागासवर्गीय विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांची जी फीची शुल्क शुल्काची प्रतिपूर्ती शासनाकडून वेळ आणि त्यामुळे प्राध्यापकांचे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पगार आम्हाला वेळेवर करता येत नाही. अशा पद्धतीची आमची दादांना सूचना होती, विनंती होती की त्यात थोडं लक्ष घाला. तर दादांनी उद्याच मीटिंग मंत्रालयामध्ये बोलवली आहे त्यासंबंधी आणि संबंधित खात्याचे काही अधिकारी असतील, सोशल वेलफेअर डिपार्टमेंट आणि आपलं हायर एज्युकेशन, यांच्याबरोबर ती मीटिंग होऊन हा सुद्धा आमचा प्रॉब्लेम हा शंभर टक्के सुटेल अशा पद्धतीनं त्यांनी आम्हाला सांगितलं. तिसरी गोष्ट अशी होती की बऱ्याच वेळेला काय होतं की विद्यार्थिनीकडून अदर फी संस्थाचालक काही वेळेला जास्त घेतात. म्हणजे ट्युशन फी आणि लॅबोरेटरी फी ही शासनाकडून मिळते, पण काही काही संस्थाचालक अदर फी म्हणून जास्त फी घेतात. तर आता त्यांनी असं सांगितलं की अदर फीसुद्धा आम्ही एफ आर आयकडे वर्ग करणार, फी रेग्युलेशन अथॉरिटीकडे, आणि ते जेवढी मंजूर करतील ती विद्यार्थिनींची अदर फी ही शासन त्याची प्रतिपूर्ती करेल. फार महत्त्वाची घोषणा दादांनी केलेली आहे. म्हणजे शंभर टक्के मुलींची जी फी आहे विद्यार्थिनींची ही शासन प्रतिपूर्ती करणार आहे. आत्तापर्यंत अदर फी करत नव्हतं, ट्युशन फी आणि लॅबोरेटरी फी होतं. आता याचंसुद्धा ते अदर फीचं सुद्धा प्रतिपूर्ती शासन करणार आहे आणि अदर फीचं कामकाज एफ आर एकडे ते सोपवणार आहेत अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं. चौथा, आम्ही एफ आर एविषयी फी रेग्युलेशन अथॉरिटीविषयी थोड्या तक्रारी केल्या. त्यामुळे मी आता एक दिवस तिथं ऑफिसमध्ये जाऊन त्यांचं कामकाज कसं असतं हे बघून त्यांच्यामध्ये काही सुधारणा करता येईल का, आणि मला प्रायव्हेटली ते म्हणले की पुढच्या वर्षी त्यांची मुदत संपत आहे, त्यांच्या ॲक्टमध्ये सुद्धा मी <clears throat> बदल करून आणणार आहे, अशा प्रकारचं आश्वासन माननीय दादांनी दिलं. आणि पाचवी गोष्ट, जसं अर्न अँड लर्न स्कीम आहे विद्यापीठांमध्ये की एका तासाला पंचावन्न रुपये काम केलं की मिळतं, तसं मुलींच्या बाबतीमध्ये अर्न अँड लर्न स्कीम करून त्यांना पॉकेट मनी म्हणून पंधराशे रुपये पर मंथ आपल्याला देता येईल का, याचाही आम्ही विचार करतो आहे. आणि लवकरच विद्यार्थिनीची पूर्ण फी देणारच, प्लस पॉकेट मनी म्हणून पंधराशे रुपये प्रत्येक विद्यार्थिनीला मिळतील, अशा प्रकारे शासनाचं धोरण हे राहील असं दादांनी महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली. एकंदर हा जो एक आम्ही कार्यक्रम आयोजित केला होता तो खूप यशस्वी झाला आणि दादांनी नेहमीच्या पद्धतीने उत्तर न देता उद्याच मंत्रालयामध्ये संबंधित अधिकाऱ्यांबरोबर आमच्या प्रतिनिधींची बैठक आयोजित केली आहे. त्या बैठकीला आमच्या संस्थेतर्फे डॉक्टर निवेदिता एकबोटे आणि आमचे प्राध्यापक झोळ, रामदास झोळ हे उपस्थित राहतील आणि दादा आणि त्यांचे संबंधित अधिकारी यांच्याशी तडजोड चर्चा करून बरेचसे मुद्दे हे त्याच्यामध्ये सुटतील असं.